खासदार संजय राऊत यांनी स्वतः त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवरून एक फोटो पोस्ट केला आणि अवघ्या काही मिनिटात तो फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. या फोटोला कॅप्शन देताना संजय राऊत यांनी फक्त उद्या बारा वाजता असं लिहिलं आहे. राऊतांच्या या एका वाक्याने मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीला आलेली रंगत दिसते. तर तो फोटो होता मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचा. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे अखेर एकत्र येणार आहेत. गेल्या कित्येक वर्षांपासून संपूर्ण महाराष्ट्र ज्या ऐतिहासिक क्षणाची वाट पाहत होता तो क्षण आता अगदी जवळ आला. खुद्द संजय राऊतांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा फोटो शेअर करून संपूर्ण राजकारणात एकच खळबळ उडून दिली आहे. या दोन भावांच्या युतीची तारीख आणि वेळ नक्की काय आहे आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत नेमकं काय घडणार आहे हेच आता आपण समजून घेणार आहोत या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी मृदुला. उद्या दुपारी बारा वाजता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची संयुक्त पत्रकार परिषद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर ही युती झाली तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचं पूर्ण चित्रच बदलून जाणार आहे. मुंबई महापालिकेच्या दोनशे सत्तावीस जागांसाठी दोनही पक्षांमध्ये जागा वाटपाची चर्चा आता अंतिम टप्प्यात आल्याचं बोललं जात आहे. मुंबईत विखुरलेली मराठी मतं एकत्र आणण्यासाठी हा मोठा प्रयोग केला जात आहे. विशेषतः दादर, माहीम, शिवडी आणि परळ यासारख्या विभागात जिथे मराठी मतं निर्णायक आहेत तिथे दोनही पक्षांना समान प्राधान्य दिलं जाण्याची शक्यता आहे. प्राथमिक चर्चेनुसार शिवसेना ठाकरे गट साधारणपणे एकशे चाळीस ते एकशे पन्नास जागा लढवू शकतो, तर मनसेच्या वाट्याला साठ ते सत्तर जागा येऊ शकतात. उरलेल्या काही जागा इतर मित्रपक्षांसाठी सोडल्या जाण्याची शक्यता आहे. अर्थात या आकड्यांवरून अजून अधिकृत शिक्कामोर्तब झालेला नाही. मुंबई महापालिकेच्या निवडणुकांचं बिगुल आधीच वाजलं आहे. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार मंगळवारी चोवीस डिसेंबर पासून उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. तीस डिसेंबर ही अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे, तर एकतीस डिसेंबरला अर्जांची छाननी होईल. दोन जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने प्रचाराचा धुरळा उडेल. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मुंबईसह राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांसाठी मतदान होणार आहे आणि सोळा जानेवारीला निकाल जाहीर होतील. या संपूर्ण प्रक्रियेच्या अगदी सुरुवातीलाच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत असल्याने महायुती आणि इतर विरोधकांसमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. दोन भावांची ही युती मुंबईवर पुन्हा एकदा भगवा फडकवणार का हे पाहणं आता रंजक ठरेल. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आल्याने मुंबई महानगरपालिकेत काय घडेल? मुंबईचा गड महायुती राखेल की दोन भाऊ महाशक्तीला पुरून उरतील, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही महत्त्वाची बातमी इतरांना सुद्धा शेअर करा.